आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्या बरोबर आहेत आणि जाणून घेऊया आपण काय नेमकी कोल्हापुरातून या संदर्भात मतं येतात. प्रताप, विनेश फोगाटला अपात्र घोषित केल्यानंतर निश्चितच सर्वच भारतीयांना दुःख झालेलं आहे. एकतर फायनल गाठणारी पहिली महिला कुस्तीपटू होती, त्यामुळे तिच्याकडून पदकाची अपेक्षा होती, मात्र तिला थेट अपात्र घोषित केलंय. काय नेमक्या प्रतिक्रिया कोल्हापुरातून येतात?
प्रत्येकाने प्लॅन केला होता की ती शेवटची अंतिम मॅच कशा प्रकारे बघायची आणि भारताच्या खात्यामध्ये एक गोल्ड मेडल ती सुद्धा महिला जे खेळाडू आहेत ते आणून देणार अशा प्रकारचं स्वप्न होतं. खेळाडू आहेत जे खरं तर आपण पाहतो की क्रीडाप्रेमी आहेत आणि त्याचबरोबर अनेक ठिकाणी आपण पाहतो की सर्व मॅचेस आहेत ते आवर्जून बघत असतात. काल सुद्धा तुम्ही मॅच पाहिलेली आहे, काल तिचा खेळ बघितला आणि आज कुठेतरी गोल्ड मेडल मिळेल अशा प्रकारची इच्छा होती. काय वाटते तुम्हाला?
100% सर, असं वाटत होतं काहीतरी मुलींसाठी एक चांगला आपला एक आदर्श जे समोर बघायला मिळाला असं आपल्याला. तसेच काल रात्री ती इतकी ॲग्रेसिव्ह खेळते, असं वाटतं की गोल्ड आपल्या घरीच येणार आहे, परंतु सगळ्या आता भारतीयांच्यावर खूप वाईट असं निराशाजनक बातमी मिळाली.
100 ग्राम वजनासाठी डिस्क्वालिफिकेशन झाले, किती म्हणायला लागले तुम्ही?
अगदी मला 100 ग्रॅम म्हणजे काहीच नाही, आपलं शर्टचं मोबाईलचं वजन काही 100 ग्रॅम असू शकतं. हे कसं झालं, अगदी मला विश्वासच वाटत नाही या गोष्टीचा, त्या विश्वास वाटत नाही.
विश्वास वाटत नाही तुम्हाला? विश्वास वाटला का? कारण का आपण संध्याकाळी वेळ बघत होतो किती वाजता गेम होणार आहे, किती वाजता खेळायचा आहे आणि हे सर्व घडत असताना डिस्क्वालिफिकेशनचा एक हे येतं, निर्णय येतो.
अचानक निर्णय आला, धक्काच आहे सर्व भारतीयांसाठी. 140 कोटी जनतेचं हे नुकसान म्हणावं लागेल, कारण हे गोल्ड मेडल नक्की म्हणजे 100%च होतं हे फोगाटसाठी आणि आपल्यासाठी पण म्हणू शकता, आणि खूप दुःखाची घटना आहे.
काय सांगाल, कशा प्रकारची नाराजी आहे मनामध्ये?
नाराजी तर भरपूर आहे, कारण 100 ग्रॅमसाठी एखाद्या व्यक्तीला डिस्क्वालिफाय करणं हे अत्यंत दुःखद गोष्ट आहे. आणि विषय असा होता की एवढा भारी गेम चालू होता तिचा आणि त्यानंतर आज आम्हाला अपेक्षा होती की आम्ही एक भारतासाठी आपल्याला एक गोल्ड एका लेखीकडून आपल्या येईल, भारताच्या लेखीकडून येईल ही अपेक्षा होती, पण ते दुःखद गोष्टीमुळे झालं नाही, शक्य नाही. बघूया आता यावर काय निर्णय घेतात ते.
काहीतरी वेगळा निर्णय येईल अशा प्रकारची अपेक्षा सर्व भारतीयांची आहे. आपण पाहतो की 100 ग्रामसाठी तिचं गोल्ड मेडल हुकलेलं आहे. भारताची लेक आपल्याला गोल्ड मेडल आणून देणार होती, पण आता ती अपेक्षा आहे ती कुठेतरी थांबलेली आहे अशा प्रकारचं मत कोल्हापूरकरांनी व्यक्त केलेलं आहे.
खरंय प्रताप.
Zee 24 taas.